शुभ सकाळ मित्रांनो, मी नयन माली स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल आगरी ट्रेकर्समध्ये. तर मित्रांनो, आज सुट्टीचा दिवस, आज नवीन प्रवास आणि आजचा प्रवास हा एकट्याचाच आहे, मी आणि माझी डुगडुग. कारण की माझा जो साथीदार आहे आशिष, त्याच्या पायावर लागलाय म्हणून तो आलेला नाही आहे माझ्या जोडीला, मी एकटाच आहे आज. आणि आजचा जो प्रवास असेल आपला, तो प्रवास आहे आपला द्रोणागिरी किल्ला, जो उरणमध्ये येतो आणि त्याच द्रोणागिरी किल्ल्याचा आज आपण इतिहास जाणून घेणार आहोत. तर मेन इतिहास असा आहे द्रोणागिरी किल्ल्याचा की स्थानिक आगरी कोळी लोकांमुळे हा किल्ला स्वराज्यात सामील झालेला होता. तर त्याच किल्ल्याचा इतिहास आपण आज जाणून घेणार आहोत. माझ्या पाठीमागे बघू शकता हा उरण जे एन पी टी हायवे, खूप भारी वाटतं इथं गाडी चालवायला. सकाळचा क्लायमेट, ॲक्च्युअली मी लवकरच निघालेलो पण व्हिडिओ लेट स्टार्ट केला, कारण की तिथं सकाळीपासून पाऊस स्टार्ट आहे, खूप जोरात पाऊस पडतोय. आता पाऊस थोडं शांत झालाय म्हणून मी इथं गाडी थांबवली आणि व्हिडिओ स्टार्ट केली. सो प्रवासात आपले बनवून राहा, आपली व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला द्रोणागिरी किल्ल्याचा आणि कसं स्थानिक भूमिपुत्रांमुळे इथल्या हा किल्ला स्वराज्यात आला ते अनुभवायला मिळेल. तर भेटू तुम्हाला पुढे.
प्राचीन काळापासून द्रोणागिरी पर्वत सर्वांना माहीत आहे. पौराणिक कथेनुसार प्रभू श्रीराम आणि रावणाच्या युद्धकाळात बाण लागून लक्ष्मण मूर्छित पडले असता लक्ष्मणावर उपचारासाठी संजीवनी नावाची जडीबुटी आणण्यासाठी हनुमानाने हिमालयाकडे उड्डाण केले. हनुमान हिमालयातील एक डोंगर उचलून लंकेकडे जात असता वाटेत डोंगराचा एक कडा तुटून तो अरबी समुद्राच्या जवळ पडला. तोच आजचा द्रोणागिरी होय, अशी आख्यायिका आहे.
तर मित्रांनो, मी जात होतो टुवर्ड्स जे एन पी टीला, पण रस्त्यात एक मला एवढं भारी दृश्य दिसला ना की मला गाडी थांबवल्याशिवाय राहिलं राहुलं नाही. म्हणून बघू शकता ती पाठीमागं मूर्ती आहे chatrapati shivaji maharaj आंची, रामदास स्वामींच्या जोडीला. तर खूप भारी अशी आणि एकदम मोठी आहे. तर कधी पण तुम्ही इकडे जे एन पी टी रोडला आला तर ही मूर्ती बघायला नक्की थांबा आवर्जून, कारण की सकाळच्या क्लायमेट क्लायमेटमध्ये एवढी भारी दिसते ना, म्हणून थांबलो मी. आता जस्ट फोटो काढतो इथं आणि जातो आपल्या पुढच्या रस्त्याला.
द्रोणागिरी किल्ल्याला प्राचीन काळापासून उर्वरी जवन, उरण, उरणे आणि ओरण असा उल्लेख आढळतो. पूर्वी उरणच्या चारही बाजूला समुद्र होता, त्यामुळे उरण हे बेट होते. त्यामुळे उरणला आयलंड, करंजा बेट असेही म्हणत असत. भौ भौगोलिक आणि लष्करी दृष्ट्या याचे महत्त्व त्या काळात फार होते. भेंडखळ खाडीमुळे अलग झालेल्या या बेटावर वीस गावे वसली आहेत. त्यात उरण हे मध्यवर्ती गाव. द्रोणागिरी डोंगरावर विविध प्रकारची वनस्पती सुद्धा आहे.
तर मित्रांनो, फायनली येऊन पोचलो आहे नागाव विलेजला, जो या किल्ले द्रोणागिरीचा बेस विलेज आहे. आणि गाडी लावली आपली इथे पार्किंगला. तर पण बाकी खूप साऱ्या गाड्या लागलेल्या आहेत, म्हणजे वरती पब्लिक गेलेली आहे. आता ॲक्च्युली मी हा रेनकोट आणि आपला हेल्मेट ठेवायला जागा शोधतोय. बघू दुकानात कोणत्या तरी ठेवून देतो आणि मग आपला ट्रेक स्टार्ट करतो. तर तुम्हाला इकडे यायचं असेल ना द्रोणागिरीला, तर सरळ आपला पनवेल हायवेवरून सरळ आलात ना की लेफ्ट मारून आपला J N P T highway पकडायचा. जे एन पी टीवरून उरणपर्यंत यायचा आणि मग कारंजा पोर्टपर्यंतचा रस्ता पकडायचा आणि पुढं चार फाटा लागतो, तिकडून लेफ्ट मारून इकडं गणेशनगर कॉलनीमध्ये यायचा. तिथं हा आपला बेस्ट विलेज आहे. सो जाऊया आता आपला ट्रेक स्टार्ट करूया. तर मित्रांनो, आपण जस्ट आपला ट्रेक स्टार्ट केला. तर येताना आपल्याला फर्स्ट ही छोटीशी वाडी लागते, तिथून यावं लागतं आणि पुढेच गेलात की पहिलाच बोर्ड लागतो. तिथं काही सूचना दिलेल्या आहेत की मद्यपान करू नये, धूम्रपान करू नये, गडावर कचरा करू नये. आणि main O N G C plant आहे इथं, त्याच्या व्हिडिओ शूटिंग बॅन केलेलं आहेत. सो आपण पण या सूचनेचा प्ला पालन करू आणि ओ एन जी सी प्लांटचे कोणतेही व्हिडिओ आणि फोटो नाही काढू. सो प्रत्येक किल्ल्यावर तुम्हाला हे असे बॅनर्स बघायला भेटतील, जे शिवप्रतिष्ठान आणि खूप सारे अशा संघटना आहेत त्या लावत असतात. तर मित्रांनो, एक पाच मिनटं चालल्यानंतर आपल्याला दुसरा साईनबोर्ड दिसतो किल्ले द्रोणागिरीचा आणि यावर पूर्ण किल्ल्याची माहिती दिलेली आहे, किल्ल्याचा इतिहास पूर्ण दिलेला आहे. तर तो इतिहास मी तुम्हाला बॅकग्राऊंड म्युझिकने ऐकून दाखवेनच. सो तोपर्यंत अजून त्या बोर्डाच्याच बाजूला पहिलीच आपली वास्तू आहे द्रोणागिरी किल्ल्यावरची, ती म्हणजे बजरंगबलीचं मंदिर आहे. सो आपण इथं दर्शन घेऊ आणि आपला आपला पुढचा प्रवास चालू करू.
उरण परिसरावर पूर्वी सातवाहन, कोकणचे मौर्य, चालुक्य, राष्ट्रकूट, शिलाहार व यादवांचे राज्य होते. इसवी सन आठशे दहा ते बाराशे साठ मध्ये शिलाहार राजा सोमेश्वर याची राजधानी घारापुरी येथे होती. त्यांच्या ताब्यात संजाना, ठाणे, चौल, कोनाड, सोपारा नाले, चेमुकी व उरण ही शहरे होती.
बजरंगबलीच्या मंदिराच्या इथून आपण पुढं आलो तर पुढं आलो तर पूर्ण जंगल पॅच लागलाय आणि ते एवढं भारी वाटतंय ना, हे बघा पूर्ण ग्रीनरी आहे सर्वीकडे.
पण एक गोष्ट मित्रांनो, मी पर्सनली रिकमेंड करेन की इथे याल ना तर ओडोमॉस नाही तर फुल स्लीवची टी शर्ट घालून या, कारण की खूप मच्छर आहे तिथे. मला अक्षरशः फोडून काढला मच्छरांनी, म्हणून येताना ओडोमॉस नक्की घेऊन या. आणि किल्ला खूप भारी आहे आणि खूप प्राचीन पण आहे. अक्षरशः आपला शिला शिलाहार राजा यादवकालीन त्या कालापासूनचा हा किल्ला आहे. म्हणजे उरणपासून हा बेट जवळ होता, त्याच्यामुळं इथून समुद्र पण खूप जवळ आहे, त्याच्यामुळं हा किल्ल्याची निर्मिती केलेली असावी. ॲक्च्युली आता तरी सर्वीकडे असे डेव्हलपमेंट झाले, नाहीतर पूर्वी समुद्राचं पाणी या किल्ल्याच्या पायथ्याशी पण यायचं असं खूप जण सांगतात. सो आता जाऊया आपण, आपला पुढचा किल्ला कव्हर करूया. तर मित्रांनो, माझ्या पाठीमागं बघू शकता हा एक गोल्डन धबधबा किल्ले द्रोणागिरीवरचा. ॲक्च्युली पावसाळ्यात खूप रिस्की असेल इथं, म्हणूनच तो बघू शकता रस्त्यावरची झाडं बुडं पूर्ण लोटलेली आहेत. आणि इथं पण एक छोटासा धबधबा आहे, हे बघा पूर्ण झाडं वगैरे वाहून गेलेली आहेत. आणि ॲक्च्युली मी एकटा आलोय, सो पहिल्यांदा अशी सोलो ट्रेक करतोय मी, कारण की तुम्ही बघितलंच असेल आपल्या प्रत्येक ट्रेकमध्ये जवळजवळ दहा जण पाच जण तर सहज असतात. कोणीच नसला तर माझा एक मित्र खास आशिष तो असतोच, पण त्या बिचाराच्या पायाला लागला म्हणून तो येऊ शकला नाही. पण बरेच शुक्रवार मी गेलो नव्हतो, सो यावेळी मी ठरवलेलाच की कोणी येऊ दे की नसू दे येऊ दे, मी एकटा जाणारच. कारण की माझा ट्रा टार्गेट होता की प्रत्येक शुक्रवारी एक किल्ला करायचा, पण मध्ये पावसाचा एवढा जोर होता की ते कव्हर करताना आलं, म्हणून आता जोड घ्यायचे पूर्ण किल्ले बघायचे, कारण की बाबा आपला टार्गेट आहे तीनशे साठचा, तो कसं पूर्ण करणार. ॲक्च्युली मला बेलापूरचा किल्ला पण बघायचा होता जाता आता, पण माझ्या फोनला तेवढी चार्जिंग राहील की नाही माहीत नाही. आयफोन युजर असाल ना तुम्ही तर तुम्हाला माझं दुःख नक्की समजेल. सो चला, बोलता बोलता खूप दम लागते. आपला किल्ल्याचा माथा येईलच आता, कारण की हार्डली अर्धे अर्धा ते पाऊण तासाची ट्रेक येईल.
इसवी सन पंधराशे तीसमध्ये पोर्तुगीजांनी या किल्ल्याची डागडुजी केली. पंधराशे पस्तीसमध्ये अंतोनो दो पोत्रो या पाद्रीने या किल्ल्यावर तीन चर्चेस बांधली. सोळाव्या शतकात काही काळ हा किल्ला आदिलशहाकडे होता.
मित्रांनो, तो आहे आपला वरती जायचा रस्ता आणि तिथे एक बोर्ड लिहिलेला आहे की क्षणभर विश्रांती, म्हणून आपण त्यांच्या सूचनेचं पालन करू आणि इथं जरा विश्रांती घेऊ. तर विश्रांती करता करता ना मला एक गोष्ट दिसली, तुम्हाला दाखवतो. ॲक्च्युली बघून खूप वाईट वाटलं, तुम्हाला दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, हेच बघून वाईट वाटलं की आपल्या देवांच्या मूर्त्या अशा अज्ञात ठिकाणी पडलेल्या आहेत. म्हणजे बघू शकता तुम्ही पूर्ण गवत झालेलं साईडला. ॲक्च्युली इथं दगडं पण दिसतात, कदाचित इथं पहिला मंदिर पण असू शकतो.
पण मुघलांच्या काळात तुम्हाला माहीतच असेल की बऱ्याच आपल्या किल्ल्यांची आणि मंदिरांची नासधूस झालेली आहे. सो त्याच्यामुळे मूर्ती आणि ॲक्च्युली पुरातत्व विभाग आपला एवढा भारी आहे ना की आपली जे मंदिराची जे म्हणजे चांगल्या संघटना आहे, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान वगैरे किंवा सह्याद्री प्रतिष्ठान, ते लोक चांगली कामं करतात, त्यांना पण अडवतात. म्हणजे बाकीचे लोक किल्ल्यावर अतिक्रमण करू शकतात, पण आपली किल्ले आपण आपलीच लोक सुधरवायला गेली तर स्वतः तर नाही सुधरवत, पण दुसरी करत असेल त्यांना पण सुधरवून नाही देत. सो खूप वाईट वाटलं असं बघून. सो जाऊया आता आपल्या पुढच्या रस्त्याला. तर मित्रांनो, एक जवळजवळ पंधरा मिनिटाची ट्रेक करून आपण पोहोचलोय द्रोणागिरी किल्ल्याच्या पहिल्याच बुरुजावर, ज्याचं नाव आहे स्वागत बुरुज. तर बघूया कसा आहे आपला बुरुज. इकडनं बघू शकता, थोडा ढासळलेल्या अवस्थेत आहे. आपण आता वरच्या साईडने जाऊन बघूया बुरुजाच्या. तर मित्रांनो, आपण आहोत किल्ल्याच्या पहिल्या बुरुजावर, स्वागत बुरुज. ॲक्च्युली काय दिसत नाही आहे कारण की झाडं खूप झालेली आहेत. आपण तिकडनं खाली आलो. ॲक्च्युली बघू शकता हा बुरुज बांधण्याचं कारण, कारण की इथून जो मेन रस्त्यातून येणारा शत्रू आणि समोरून येणारा शत्रू सहज टप्प्यात येतो, म्हणून हा इथं बुरुज बांधला असेल पूर्वीच्या काळी.
आगरी समाजाचा उल्लेख घारापुरी येथील शिलालेखामध्ये आढळतो. स्वराज्यातील कित्येक मोहिमांमध्ये आगरी समाजाने महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. खास करून कल्याण, भिवंडी, पालघर, उरण, मुंबई व रायगड या ठिकाणी होणाऱ्या प्रत्येक युद्धात आणि प्रत्येक लढाईमध्ये आगरी कोळी लोकांचा समावेश होता.
तर मित्रांनो, फायनली येऊन पोहोचलोय गडाच्या माथ्यावर. आणि पहिलाच बघितलं असेल तुम्ही ताट मानेने फडकणारा आपला भगवा झेंडा, आणि नंतर बघितलं असेल बजरंगबलीचा एक छोटंसं मंदिर बघितलंय. हे गडावरच्या वास्तू आहेत. आणि इथं मी बसलोय, थोडा रेस्ट करतोय आणि पाठ पुढं अजून गड फिरायचं आपल्याला, कारण की गडावर मागच्या वेळी द्रोणागिरी जो पायथा गाव आहे तिथं काहीतरी खोदकाम करताना तोफा सापडलेल्या, तर त्या तोफा द्रोणागिरी किल्ल्यावर आणून ठेवलेल्या आहेत. सो त्या तोफा पण बघायच्यात आपल्याला. तोपर्यंत मी बसून इथं जरा थंड हवा खातोय, कारण की आपल्या पाठीमागं बघू शकता तिकडं पूर्ण अफाट असं समुद्र उरणचा आणि जे एन पी टी आपली. सो थोडा व्ह्यू एन्जॉय करतो आणि पुढचा आपला प्रवास चालू करतो. कारण की आज ॲक्च्युली तुम्हाला सांगू का, सोलो ट्रेकिंग सोपा काम नाही आहे, कारण की मी अनुभव घेतो फर्स्ट टाईम. तर तुम्हाला एक सजेस्ट करेन की तुम्ही कधी पण याल तेव्हा मित्रांसोबतच या, कारण की मित्रांसोबतच मज्जा आहे. आणि मी एकटा प्रवास करतोय ना तर खूप साऱ्या गोष्टी विसरतो. आता सकाळी निघालो तेव्हा हेल्मेट विसरलो, मगाशी व्हिडिओ काढता काढता सेल्फी स्टिक विसरलो. अशा खूप साऱ्या गोष्टी झाल्यात माझ्यासोबत आज. सो खूप कंटाळा येतो एकटा सोलो ट्रेक करायला, पण काय करणार, आपला टार्गेट तीनशे साठचा आहे. सो एकट्यानेच यावं लागेल. सो थोडी थोडी सवय झाली की बरोबर वाटेल. सो आता थोडा रेस्ट करतो आणि जातो पुढच्या प्रवासाला. हा व्ह्यू बघा किती भारी वाटतोय. आणि आपल्या बॅगेतून जरा खाऊ काढूया, कारण की तिथं मला कुत्रे दिसले, डॉगी, त्यांच्यासाठी मी खाऊ घेऊन आलेलो आहे. क्रॅकजॅक बिस्किट त्यांना देतो मस्त. आणि मी पण माझ्यासाठी जिमजॅम आणलेला आहे, जिमजॅम खातो, त्यांना क्रॅकजॅक देतो आणि मग आपल्या पुढच्या प्रवासाला स्टार्ट करतो. यो यो ये यो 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 यो. भाई कुत्रं पण इज्जतच नाही देत काय. प्लास्टिक प्लास्टिकचं रॅपर बघा मी बॅगेतच ठेवल्यात. सो तुम्ही पण याल कधी तर प्लास्टिकचे रॅपर सोबतच घेऊन या. तर मित्रांनो आपण इकडनं निघूया, कारण ते कुत्रे बहुतेक तरी लाजत होते मी तिथं बसलेलो म्हणून. सो म्हणून तिथून उठलो मी. तर आपला पुढचा प्रवास स्टार्ट करू. आपल्याला तोफा बघायच्यात, सो जाऊयात पुढे. तेव्हा कुत्रे खातायत मस्त. मित्रांनो तो आहे आपला बजरंगबलीचं मंदिर आणि त्याच्याच बॅक साईडला आहे आपला किल्ल्याचा पुढचा प्र प्रवेशद्वार. बघू शकता अजून पण थोडा चांगल्या परिस्थितीत आहे, बुरुज टाईप आहे I think. हो का, किती भारी वाटतंय. पण ॲक्च्युली कालांतराने हा पण ढासलेल, कारण की झाडं वगैरे खूप झालेली आहेत. बघा प्रवेशद्वार पूर्ण पहिले गोल आकाराचा होता तो, पण साईडची भिंत ढासळून ढासळून पूर्ण पडायला आलाय.
द्रोणागिरी किल्ल्याच्या बालेकिल्ल्यात प्रवेश केल्यावर आपल्याला पोर्तुगीजांनी बांधलेले दोन चर्च आढळून येतात. चर्चचे प्रवेशद्वार बारा फूट उंच आहे. त्याला तीन खिडक्या व तीन झरोखे आहेत. या झरोख्यांना एकेकाळी रंगीत काचेच्या खिडक्या असतील.
फायनली आपण किल्ल्याच्या आतमध्ये पोहोचलेलो आहे आणि पाठीमागं बघू शकता हा बांधकाम आहे ना मित्रांनो, हा पोर्तुग पोर्तुगीजांच्या काळातला आहे. कारण की ज्या ज्या आखणी आहे ना, जे चर्च बघितले असेल तुम्ही, चर्च चर्चप्रमाणे केलेले आहे. आणि सर्वीकडचं व्ह्यू बघू शकता, खूप भारी परिसर आहे या किल्ल्याचा. आणि किल्ल्याचा बाले किल्ला पण फार मोठा आहे आकाराने. आणि तुम्हाला एक खास वस्तू दाखवतो बघा, हे बघा तोफ, अशी भारी तोफ आहे एकदम पुरातन काळातली आणि अजून पण चांगल्या स्थितीत आहे. म्हणजे तिच्यासाठी तोफ गाडा कोणत्या तरी आपल्याच सह्याद्री प्रतिष्ठान किंवा जी संघटना आहे त्यांनीच बनवला असेल.
दोन हजार एकवीसच्या डिसेंबर महिन्यात किल्ल्याच्या पायथ्याशी सुरू असलेल्या कामावेळी लोखंडी तोफ आढळून आली होती. यावेळी सुमारे सात फूट लांब आणि दोन टन वजन असलेली तोफ बाहेर काढून या संदर्भातील माहिती पुरातत्व विभागाला देण्यात आली होती. किल्ल्याची शान असलेली ही तोफ पुन्हा द्रोणागिरी किल्ल्यावर नेण्याचा निश्चय शिवप्रेमी संघटनेने केला होता. सुमारे दोनशे शिवप्रेमींनी हर हर महादेव आणि chatrapati shivaji maharaj आंचा जयघोष करीत दहा तासांच्या अथक प्रयत्नानंतर ही तोफ द्रोणागिरी किल्ल्यावर नेली.
आणि ही आता वखार आहे बहुतेक तरी, मला एक्झॅक्टली पूर्ण माहीत नाही, पण आपण आतमध्ये जाऊन बघूया काय आहे त्या वखारीत ते. खूप भयानक वाटते बाहेरून पण बघून, पण आपण बघूया, जाऊया आतमध्ये.
इसवी सन पंधराशे तीस मध्ये पोर्तुगीजांनी या किल्ल्याची डागडुजी केली. पंधराशे पस्तीस मध्ये अंतोनो दो पोत्रो या पाद्रीने या किल्ल्यावर तीन चर्चेस बांधली. सोळाव्या शतकात काही काळ हा किल्ला आदिलशहाकडे होता.
आता आपण जाऊन बघूयात या वखारीमध्ये काय आहे ते. बघू शकता, खूप भयानक वाटते ऍक्च्युली. इथं काळोख आहे पूर्ण आणि अशी पुरातन बिल्डिंग आहे पूर्ण. आणि ऍक्च्युली मित्रांनो, अशा काही किल्ल्यांवर येत असाल ना तर गावाच्या पायथ्याशी कोणाचा तरी नंबर घेऊन ठेवा. मी त्या दुकानवाल्याचा नंबर घेऊन ठेवला का, कारण की एखादी एमर्जन्सी सिच्युएशन आली ना तर तुम्ही फोन करून त्यांना बोलू शकता जर सोलो ट्रेकिंग करत असाल तर. आणि हा किल्ला छोटा आहे, सो म्हणून मी तरी पण एक काळजी म्हणून, स्वतःचीच काळजी म्हणून ते हे करून घेतलं, त्यांचा नंबर घेऊन ठेवला. सो बघूया आपण आता इथं. हो नो, या या किल्ल्याची बॅक साईड बघू शकता. किल्ल्याचा आकार ना खूप मोठा आहे, आकाराने फार मोठा आहे किल्ला. आणि तिथंच मला आता आपला भगवा झेंडा दिसलेला आहे. सो आता आपण जाऊया तिथे.
चर्चच्या बाजूला वैशिष्ट्यपूर्ण रचना असलेली गागोनी व गिजोनी नावाची दोन पाण्याची बांधीव टाकी आहेत. या टाक्यांवर विटांनी बांधलेल्या सहा कमानी आहेत. दोन कमानींच्या मध्ये वरच्या बाजूस आडव्या लाद्या बसवलेल्या आहेत. यामुळे पाण्याचा पृष्ठभाग झाकला जाऊन पाण्याची वाफ कमी होते, तसेच केरकचरा पाण्यात पडत नाही. आज मात्र उपसा नसल्यामुळे टाक्यातील पाणी पिण्यायोग्य नाही आहे.
पाऊस आला म्हणून खूप भारी वाटलं, कारण की मगासपासून ऊन लागत होता, त्याच्यामुळे गरम होत होती खूप. पण आता पाऊस आला तर खूप भारी वाटतंय. मला भिजायचंच होतं ऍक्च्युली. हो, हा बघू शकता आपला भगवा झेंडा आणि व्ह्यू बघू शकता मित्रांनो, किती भारी आहे. समोर बघू शकता हा आपला समुद्र आणि इकडे ही उरण सिटी. तर मित्रांनो, खूप जोराचा पाऊस आलेला म्हणून त्या वखारीत परत आश्रय घ्यायला गेलेलो. आणि हा आपला भगवा झेंडा आणि पाठचा व्ह्यू तुम्हाला दाखवला मी मगाशी, पाऊस आलता तेव्हा क्लिअर नव्हता दिसत, म्हणून आता दाखवतोय. बघू शकता किती भारी वाटतंय ना एवढा इथला व्ह्यू. ऍक्च्युली समुद्र पण दिसतोय त्या साईडला, या साईडला पण समुद्र आहे आणि इकडे सर्व सिटी आहे, उरण सिटी. एवढा भारी वाटतंय ना येऊन. पण ऍक्च्युली ना अं, जशी मजा यायला पाहिजे ना तशी येत नाहीये, कारण की अं, मित्र नाही तर काहीच नाही. सोलो ट्रिप किती पण करू आपण, किती पण खुश वाटेल, म्हणजे लोकांना सांगायला आपण सांगू फार की बाबा खूप हॅपी वाटतंय, हे वाटतंय, पण ऍक्च्युली मित्रांशिवाय काहीच नाहीये या जगात. कारण की मित्र आहेत तर आपण आहे. होपसो माझा मित्र लवकर बरा होईल आणि तो माझ्या जोडीला परत येईल तो नेक्स्ट ट्रेकला. आणि बघू शकता हा एक बुरुज आहे आणि इकडनं पण एक रस्ता आहे I think तरी अं, कोणत्या तरी गावातून दुसऱ्या गावातून असेल रस्ता यायला. तर मित्रांनो, हे काही अवशेष आहेत वाड्यांचे, किल्ले द्रोणागिरीवरचे. बघू शकता खूप अं, पडलेल्या अवस्थेत आहेत. इकडे पण आहेत. तर मित्रांनो, हा ॲक्च्युली एक बुरुज असून ना एक अं, प्रवेशद्वार पण आहे. अं, तर आपण थोडा खाली जाऊन बघूयात तिथे काय आहे का, नाहीतर मग आपण जाऊयात आपल्या परतीच्या प्रवासाला.
इसवी सन सोळाशे त्र्याऐंशीला उरण करंजा बेट छत्रपती संभाजीराजांनी स्वराज्यात जिंकून घेतला. कालांतराने पुन्हा एकदा किल्ला पोर्तुगीजांनी जिंकला.
हे बघा, मी जसं सांगितलेलं तुम्हाला, ॲक्च्युली पहिले ही पूर्ण कमानी असेल अशी, पूर्ण भरलेला असेल, पण इंग्रज आणि पोर्तुगीजांच्या काळात खूप पडझड झाली आहे किल्ल्याची पण.
या साईडने पण रस्ता आहे वाटतं कोणता तरी. हा बघा, हा पूर्ण बुरुज आहे. हा बुरुज बघा पूर्ण ढासळलेल्या अवस्थेत आहे. तर थोडं खाली जाऊन बघूयात आपण काय आहे का. खाली आल्यावर असं काहीसं दृश्य दिसलं मला. पूर्ण झाडांची पडझड झालेली आहे इकडे, म्हणून आपण पुढे न जाता आपल्या परतीच्या प्रवासाला जाऊया जिथून आपण आलेलो.
पोर्तुगीजांचा वचपा काढण्यासाठी चार मार्च सतराशे एकोणचाळीसला मानाजी आंग्रेंनी करंजा बेटावर चाळीस गलबतातून दोन हजार मावळ्यांना घेऊन हल्ला केला. या दोन हजार मावळ्यांमध्ये सुमारे आठशे ते हजार स्थानिक आगरी कोळ्यांच्या मदतीने करंजा बेट, द्रोणागिरी किल्ला आणि उरणचा कोट स्वराज्यात सामील करून घेतला. दहा मार्च सतराशे एकोणचाळीसला स्वराज्याचा भगवा ध्वज पुन्हा अभिमानाने द्रोणागिरी किल्ल्यावर फडकू लागला, तो तिथल्या स्थानिक आगरी कोळी लोकांमुळेच.
तर मित्रांनो, फायनली वीस मिनिटाची वॉकिंग करून मी खाली आलोय. जिथून आपण स्टार्ट केलेलं बजरंगबलीचं मंदिर, तिथंच येऊन थांबलोय. जरा रेस्ट घेतली इथं. आणि एकंदरीत या किल्ल्याचं वर्णन सांगू ना तर भौगोलिकदृष्ट्या या किल्ल्याला फार महत्त्व होता. आणि पूर्वी उरणच्या चारू बाजूला जो समुद्र होता त्यामुळे या किल्ल्याला फार महत्त्व होता. कारण की शिवाजी महाराजांचं वाक्य आहे की ज्याचा आरमार त्याचाच समुद्र आणि त्याचीच सत्ता. अशा प्रकारे या किल्ल्याला फार महत्त्व होता. म्हणजे जवळजवळ शिलाहार राजा, परत जे कोकणचे मौर्य समाज होते, मौर्य राजा होते, त्यांनी या किल्ल्यावर सत्ता गाजवलेली आहे या प्रदेशावर पूर्ण. सो अशा प्रकारे फार मोठा इतिहास आहे या किल्ल्याचा. आणि किल्ला एकंदरीत ना खूप भारी आहे. वरचा परिसर पण खूप छान होता. ॲक्च्युली जी वखार होती ती बघून थोडा भीती वाटत होती, एकटा होतो म्हणून, पण काय नाही एवढं, नॉर्मली महाराजांचा आशीर्वाद आहे, सो काय होणार नाही आपल्याला. सो तुम्ही पण कधी याल ना इकडे तर मच्छरांसाठी फुल स्लीव्हचं टी शर्ट किंवा ओडोमॉस वगैरे सोबत काहीतरी ठेवा. सोबतच मी जशी पाण्याची बॉटल वरती नेलेली तशीच माझी रिकामी बॉटल पण घेऊन आलेलो सोबत. तर तुम्ही पण कधी याल तेव्हा सेम तुम्ही पण घेऊन या रिटर्न. आणि हा व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन आपल्या किल्ल्यांचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनल आगरी ट्रेकर्सला नक्की सबस्क्राईब करा. जय भवानी, जय शिवराय. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, पुढच्या एका नवीन प्रवासात आणि पुढच्या एका नवीन किल्ल्यावर. बाय बाय, जय श्रीराम.